नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप, नांदेड. Homes Queenवरील वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण हल्ली इतके तुसडे का वागतो? समाजामध्ये हल्ली एक बदल अगदी बटबटीतपणे आढळून येतो. लोकांचा एकमेकांशी नैसर्गिक संवाद जवळजवळ बंद झाला आहे. हल्ली घरांमध्ये होणारे छोटे समारंभ जवळजवळ बंद झाले आहेत. मध्यम कार्यक्रम किंवा मोठे कार्यक्रम हॉलमध्ये साजरे होतात. त्याला इतकी माणसं निमंत्रित असतात की यजमानाची तुमच्यावर एक नजर पडली तरी खूप झाले. मग जमलेली माणसं आपापला गट करूनच स्थानापन्न होतात. लगेचच सर्वांची कर्णपिशाचे बाहेर येतात. सर्वजण तात्काळ स्क्रीनमग्न होतात. समारंभ कसला आहे, कोण कोण आलाय, काय चाललंय यांच्याशी कसलाही संबंध नसल्यासारखी माणसांची बेटं होऊन बसतात. मोबाईलवरील हा शब्देविण संवादू संपला की थोडं इकडे तिकडे बोलायचे, त्यातही नैसर्गिक संवाद नसतातच. म्हणजे अरे आहेस कुठे, हल्ली काय नवीन, USला गेलं होता ना, तू किती बारीक झाली, ड्रेस काय मस्त आहे, तुझी मुलगी किती सुंदर आहे, असेच औपचारिक संवाद घडतात. तेवढ्यात कुणाचा तरी मोबाईल वाजतो आणि हा संवादसुद्धा थांबतो. कुणी आपण होऊन कुणाशी अकृत्रिमपणे बोलतच नाही. प्रत्येकाला दुसऱ्याबद्दल असे वाटते की तो हल्ली स्वतःला खूप शहाणा समजतो. बरं, हे सगळे बाजूला सारून जर एखादा आपणहून सर्वांकडे जाऊन बोलू लागला तर इतरांना वाटतं की हा हल्ली ज्याच्या त्याच्या गळ्यात का पडतो कुणास ठाऊक. हे सगळे अनुभवल्यावर असे वाटते की काय झालंय आपल्याला, आपण हल्ली इतके तुसडे का वागतो? मला त्याची काही कारणे अशी वाटतात. माणसांचे एकमेकांवरील अवलंबित्व संपत चालले आहे. सक्तीची एकत्रित कुटुंब पद्धती, पैशांचे पाठबळ, मनुष्यबळ, रात्री अपरात्री लागू शकणारी मदत, सुरक्षितपणा, धंदेवाईक असला तर व्यवसाय बंधूंचा आधार, अशा अनेक गोष्टींमुळे पूर्वी माणसं एकमेकांशी जोडलेली राहत असत. आता एकत्र कुटुंब मोडून छोटी छोटी कुटुंब झाली. माणसांचे उत्पन्न वाढले, त्यामुळे खर्च करण्याची शक्ती वाढली. बँकांमधून मिळणारी कर्ज, ATM इत्यादीमुळे पैशांची आकस्मिक गरज भागते.
पैसे टाकला की मनुष्यबळ उभे करता येते. घरात आजारी माणसाला सांभाळणाऱ्या माणसापासून मंगल कार्यातील कॅटरर्स फौजेपर्यंत सर्व काही उभे करता येते. अपरात्री फोन करून रुग्णवाहिका येते, तर मृत्यूप्रसंगी सर्व काही सांभाळणाऱ्या व्हॅन मागवता येतात. ऑनलाईन खरेदी विक्रीमुळे धंदेबंधूंची गरज संपत चालली आहे. समाजाऐवजी गट समूह तयार होत आहेत. त्यात राहूनही माणूस एकाकी पडतोय. मानसिक भावनिक आधार तुटत चाललाय. अपयश, दुःख, आजारपण अशा गोष्टींमुळे खचून संपूर्ण कुटुंबच जेव्हा आत्महत्या करते तेव्हा असे वाटते की काय झालंय आपल्याला. वरकरणी सर्वत्र भरभराट आणि ऐश्वर्य दिसत असताना अतिताणामुळे मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग वेगाने वाढतोय. माणसा माणसांमधील सहज आणि नैसर्गिक संवादामुळे होणारे भावनांचे अभिसरण थांबलंय. जुनी मुरलेली मैत्री विसरून मित्र आपापल्या मोठेपणाच्या कोशात जाऊन बसतात. लग्नप्रसंगी, शुभकार्यात पूर्वीची एकमेकांना मदत करण्याची पद्धत गेली. आता तर अगदी सख्खी भावंड सुद्धा अडवणूक करतात, बोलणं बंद करतात, नाती तोडतात. मग पुन्हा माणूस एकला चालो रे याकडे वळतो. तुसडेपणाचे एक नवीन आवर्तन सुरू होते. तरीही हा प्रश्न अनुत्तरितच राहतो की काय झालंय आपल्याला, आपण हल्ली इतके तुसडे का वागतो? तुम्हाला काही उत्तर सुचतंय का? मन मोकळेपणाने राहता येत नाही का? सुचलं तर नक्की सांगा. धन्यवाद.